कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातील बहुतांश भागात उन्हाचा चटका असह्य होतोय. राज्यात गेल्या चोवीस तासांमध्ये तापमानात मोठी वाढ दिसून आली. विदर्भातील अकोला आणि चंद्रपूर जिल्ह्यातील काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला, तर कोकणात उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. आज राज्यातील सर्वाधिक तापमानाची नोंद अकोला येथे झाली. अकोल्यात आज सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये एकोणचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कालच्या तुलनेत तापमानात तीन पूर्णांक पाच अंशाची वाढ झाली. तसंच विदर्भातील ब्रह्मपुरी आणि सोलापूर येथे एकोणचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमान होतं. सांगली येथेही एकोणचाळीस अंश सेल्सिअस तापमान होते. तर जळगाव, जेऊर, कोल्हापूर, चंद्रपूर जिल्ह्यात अडतीस अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली होती. हवामान विभागाने उद्यापासून तीन दिवस अकोला येथे उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. मंगळवार, बुधवार आणि गुरुवार असे तीन दिवस उष्णतेची लाट अकोला जिल्ह्यातील काही भागात जाणवेल असा इशारा देण्यात आलाय. तर चंद्रपूर जिल्ह्यातील काही ठिकाणी बुधवारी आणि गुरुवारी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. तसंच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आज आणि उद्या उष्ण आणि दमट हवामानाचा इशाराही हवामान विभागाने दिलाय.